शेतकऱ्यांकडे हे द- दशा झालेली आहे, त्या दशांकडे यांची काहीतरी लक्ष द्यावा एवढीच हात जोडून विनंती. फक्त न्याय भेटायला पाहिजे आम्हाला बस.
वल्ली ते तरवडे, तरवडे ते बोरखेडा, बोरखेडा ते बाड रामा दोनशे अकरा न- रस्ता मंजूर झालेला आहे. त्या बोरखेडा गावामध्ये दोतर्फे अतिक्रमण झालेले आहे. बाड रस्त्या बो- बोरखेडा ते बाड रस्त्याला दोघी साईडला अतिक्रमण झालेले आहे. कुठल्याही प्रकारचे आम्ही दोन वेळेस म्हणजे पत्रव्यवहार करून सुद्धा ती कुठे लक्ष देत नाही सरकार. अन्याय होतोय आमच्यावरही. आमच्याकडे जे शेतीचे जे काही कापूस, केळी, ऊस हे जे पीक पिकतं आमच्याकडे, तर आम्हाला ते माल आणण्यासाठी गावामध्ये कुठलाही पर्याय नाही राहिला सर. तर त्यासाठी आमचं कोट्यावधी रुपयाचं नुकसान होतंय. हे लोक काही म्हणजे कुठे मान म्हणजे करत नाही आणि त्या रस्त्याला अक्षरशः चालायला सुद्धा म्हणजे हे झालेलं आहे. दिवशी एक लेडीज आमच्या गावातली पायी पायी जात असताना तीन चार महिन्याची गरोदर असताना ती पडली, तिथं ती प्रेग्नंट झाली सर ती. त्यावेळेस अशी वाईट परिस्थिती झालेली आहे. आमचं असं म्हणणं आहे की बिडो म्हणजे साय- सरकारने किंवा आमच्या ग्रामपंचायतीने लक्ष द्यावं आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा हे म्हणणं आहे आमचं.
तर मी ग्रामपंचायत सदस्य अण्णा गुलाब कांबळे, खंडू बाबूलाल पाटील हे सदस्य आहे. गाववाल्यांचे शेतकऱ्यांची आमच्याकडे तक्रार आली. आम्ही तक्रार बीडीओ साहेबापर्यंत पोहोचत केली, शिव साहेबांपर्यंत, कलेक्टर साहेबांपर्यंत, आमदार साहेबांपर्यंत प्रत्येकला निवेदन देऊन थकलो. बारा कोटीचा रोड मंजूर झालेला असून त्याचा लाभ आमच्या शेतकरीला भेटत नाही. वाहतूकला त्रास होतो, माल आणायला कापसं, केळी सर्व माल काढण्यासाठी खूप त्रास होतो शेतकरीला. दुसऱ्या रस्त्याने शेतकऱ्यांच्या रावण्या पावण्या करून ऊस काढणं पडतो सर. आज अवकाधी शेतकऱ्यांचं कधी दुर्दशा आज कधी नीट नाही झाली तर शेतकरी न्याय मागायला कोणाकडे जायचं? ग्रामपंचायतला आठ नंबरचे अतिरिक्त अति अतिक्रम केलेले. ग्रामपंचायतला कधी तीस बाय चाळीसचा तर तो साठ बाय साठचा प्लाट नाही त्यांचा. एवढेच अतिक्रम काढण्यासाठी आमची मागणी आहे. साहेबांना बी सांगणं आहे, बीडीओ साहेबांनाही सांगणं आहे, कलेक्टर साहेबांकडे बी निवेदन दिले. शेतकऱ्यांकडे हे द- दशा झालेली आहे, त्या दशांकडे यांची काहीतरी लक्ष द्यावा एवढीच हात जोडून विनंती. फक्त न्याय भेटायला पाहिजे आम्हाला बस.